आदिवासी विभागातर्फे आश्रमशाळेतील मुलांना सुगंधी दूध पुरवण्यात येते. मंचर येथील पराग डेअरी अर्थात गोवर्धन या डेअरीकडून लिटरला तब्बल एकशे बत्तीस रुपये खर्चून हे सुगंधी दूध विद्यार्थ्यांना पुरवण्यात येतं. आता याच दुधामध्ये आळ्या सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. घोडेगाव येथील इंग्रजी माध्यमाच्या शासकीय आदिवासी आश्रमशाळेत आलेल्या दुधाच्या पॅकेटमध्ये या आळ्या सापडल्यात. या दुधाचे पॅकेट मुलं स्ट्रॉने पित असल्यामुळे या आळ्या थेट या मुलांच्या पोटात जात असतात. आश्रमशाळेत येणाऱ्या तयार अन्नपदार्थात यापूर्वी आळ्या तसेच किडे आढळले होते. त्यामुळे हे पॅकबंद दूध सहज गाळणीमध्ये गाळले असता या दुधामध्ये आळ्या सापडल्याने सर्वांना धक्का बसला. शिवाय हे दुधाचे पॅकेट नवीन असून अशा पद्धतीने किती दिवस आदिवासी मुलांना पौष्टिक दुधाच्या नावाखाली आळ्या पाजल्या जात होत्या याची देखील आता चौकशी होणे गरजेचे आहे. आदिवासी मुलांना तब्बल एकशे बत्तीस रुपये प्रति लिटर या दराने सुगंधी दूध पुरवण्याचे कंत्राट सहकार मंत्री वळसे पाटील यांच्या निकटवर्ती असलेल्या देवेंद्र शहा यांच्या पराग कंपनीला देण्यात आलं होतं. तब्बल ऐंशी कोटी रुपयांच्या या कंत्राटाची चौकशी करण्याची मागणी आमदार रोहित पवार यांनी केली होती. परंतु हे दूध पौष्टिक असल्याचे कारण देत शासनाने हे कंत्राट कायम केलेले होते. आता याच महागड्या पौष्टिक दुधामध्ये आळ्या सापडल्याने शासन नक्की काय कारवाई करणार याकडे लक्ष लागलंय. JUNNAR TIMES, Ghodegaon.